नमस्कार मंडळी, आज आपण भेटत आहोत आणखी एका व्हिडिओमध्ये. आज आपण चाललेलो आहेत तिकोना किल्ल्याला भेट देण्यासाठी. शेवटपर्यंत आमच्या सोबत राहा, शेवटपर्यंत व्हिडिओ पहा आणि आवडल्यास लाईक आणि सबस्क्राईब जरूर करा.
किल्ल्यावरती जाण्यासाठी आपण जर मुंबईवरून येणार असाल तर आपल्याला 120 किलोमीटरचं अंतर पार करावं लागेल. तसेच नाशिकवरून येणार असाल तर 240 आणि पुण्यावरून येणार असाल तर फक्त 50 किलोमीटरचं अंतर आपल्याला पार करावं लागेल. मुंबई पुणे एक्सप्रेसवे ओलांडल्यानंतर जात असतानाच रस्त्याच्या मधोमध एक केदारनाथ मंदिर लागलं. त्याचं दर्शन घेऊन आम्ही पुढच्या प्रवासाला निघालो. जेव्हा आपण Maval प्रांतात प्रवेश करू तसा निसर्ग आपले रंग बदलतो. ढगांची ये जा होते, उन्हाची उघडझाप होते. रस्त्याच्या कडेला जाताना अनेक शेतकरी बांधव भाताची लावणी करताना दिसले. पावसाच्या आल्हाद सरी डोक्यावरती कोसळत होत्या आणि या शेतकऱ्यांकडे पाहून आम्हालाही मोह आवरला नाही. शेवटी आम्ही त्यांच्याकडे जाण्याचा निर्णय घेतला आणि थोडीशी मदत तसेच भात लावणीची माहिती घेण्यासाठी आम्ही त्यांच्यापर्यंत पोहोचलो. Maval चे शेतकरी बांधव पावसाच्या मंद रिमझिम सरी चालू असताना आनंदाने भात लावणी करत होते. पाण्याने डुबडुबलेलं रान, लाल मातीचा चिखल हे पाहून आम्ही सुद्धा त्यात उतरलो. थोड्याशा गप्पा गोष्टी करता करता भाताच्या पिकाची थोडीशी माहिती आम्ही घेतली. शेजारीच पवना धरणही होतं. हिरवगार रान, लाल माती, सगळीकडे पाणीच पाणी दिसत होतं. शेतकरी करत असलेली लावणी ही इंद्रायणी तांदळाची होती असं त्यांनी आम्हाला सांगितलं. अशा गोड प्रसंगाचा आम्ही चांगलाच लाभ घेतला आणि आनंदाने पुढच्या प्रवासाला निघालो. तिकोना पेठ या गावात आल्यावरती आपल्याला एक कमान दिसेल, तोच रस्ता आपल्याला गडाकडे घेऊन जाईल. फायनली आपण गडपायथ्याला पोहोचलो आणि आता चालू झाला आपला खरा प्रवास.
या किल्ल्याचा इतिहास सांगायचा झाला तर फारशी काही माहिती या किल्ल्याबद्दल उपलब्ध नाही. परंतु 15व्या शतकाच्या अखेरीस मलिक अहमद निजामशहा याने इसवी सन 1482 ते 83च्या सुमारास जुन्नर प्रांतावर स्वारी करून जुन्नरचा बराचसा प्रांत आपल्या ताब्यात घेतला होता. त्यानंतर त्याने लोहगड काबीज केला. नंतर त्याने आपला मोर्चा तुंग व तिकोना गडांकडे वळवला. इसवी सन 1485 मध्ये मलिक अहमद निजामशहाने हा किल्ला जिंकून निजामशाहीत आणला. इसवी सन 1657 मध्ये शिवाजी महाराजांनी हा किल्ला जिंकून परत स्वराज्यात आणला.
जेव्हा आपण तिकोना किल्ला चढायला सुरुवात करतो आणि गडाच्या पहिल्या टप्प्यावर येतो त्यावेळेस तो हा टप्पा आपल्याला पाहायला मिळतो. आता या टप्प्याचं वैशिष्ट्य त्या काळातील असं होतं की जो कोणी तिकोना किल्ला सर करायला येईल तेव्हा त्या माणसाची पहिली तपासणी ह्या ठिकाणी होत असे. असे इथे एक बोर्ड पण आपल्याला लावलेला दिसतो, जेणेकरून शत्रूंनी हल्ला करायचा जरी ठरवलं तरी पहिला निरोप ह्या ठिकाणावर यायचा. त्यामुळे आपला गड लवकरात लवकर जागा व्हायचा आणि प्रति हल्ल्यासाठी तयार व्हायचा.
11 जून 1665 साली झालेल्या इतिहास प्रसिद्ध पुरंदरचा तहात शिवाजी महाराजांनी मिर्झाराजे जयसिंगला दिलेल्या 23 किल्ल्यांपैकी हा एक तिकोना किल्ला होता. नेताजी पालकर यांच्याकडे काही दिवस तिकोना किल्ल्याची जबाबदारी होती.
तर मित्रांनो, जेव्हा आपण गडाच्या माथ्यावरती येता त्यावेळेस आपल्याला पहिले प्रवेशद्वार या ठिकाणी दिसेल. जेव्हा आपण गडाच्या पहिल्या टप्प्यावरती येतो त्यावेळेस आपल्याला हा पहिला दरवाजा लागेल. आता या दरवाजाकडे जर आपण पाहिलं तर हा दरवाजा चालू काळामध्ये कोणत्या तरी प्रतिष्ठाननी बसवलेला असावा. त्या प्रतिष्ठानची माहिती आम्हाला नाही आहे, जर तुम्हाला माहित असेल तर कमेंटमध्ये नक्की कळवा. परंतु कोणत्याही प्रतिष्ठाननी हे काम केलेलं असेल तर त्यांना आमच्यातर्फे एक मानाचा मुजरा. आता सद्यस्थितीत गडांची पडझड भरपूर प्रमाणात झालेली आहे, त्यामुळे गडाचे संवर्धन करणे ही काळाची गरज आहे. येणाऱ्या पुढच्या पिढीला गड दाखवण्यासाठी आपल्याला असे संवर्धन करणं भरपूर गरजेचं राहतं.
बऱ्याचशा ठिकाणी बऱ्याचशा गडावरती आज सह्याद्री प्रतिष्ठान हे खूप मोलाचं कार्य करते. प्रत्येक दुर्गाला दरवाजा बसवण्याचं काम त्यांच्याकडून होत आहे, तर त्यांच्या कामाला माझा मानाचा मुजरा. तसेच आपण कोणत्याही गडावरती येत असाल तर गडावरती मद्यपान, धूम्रपान या गोष्टी कृपया करू नये. हजारो लोकांचं रक्त खांद्यावर घेऊन हा गड आज तटस्थपणे उभा आहे, त्यामुळे सर्वांनी काळजी घ्यायची. मागं ते या दरवाजावरती आपण हे लोखंडी खिळे पाहू शकता. आता हे लोखंडी खिळे थोडेसे छोटेसे बसवणे आले, परंतु त्या काळामध्ये शिवकालीन काळामध्ये ही याची साईज ही खूप मोठी आणि भारदस्त असायची, जेणेकरून हा दरवाजा हत्तींना तोडता येऊ नये. त्यामुळे हे असे छोटे छोटे खिळे आपल्याला फक्त दाखवण्यासाठी लावण्यात आलेले आहे. आणि या दरवाजाचं जर आपण वजन पाहिलं तर भरपूर जड दरवाजा आपल्याला दिसून येतो. त्या काळात याच्यापेक्षा भक्कम दरवाजा या ठिकाणी लावलेला असेल. आपल्याला हे प्रवेशद्वार दिसतं, ही अशी गुहा आहे आणि कातळात कोरलेली गुहा आपल्याला दिसून येते. या गुहेमधून आपण आतमध्ये प्रवेश करायचा आहे आणि प्रवेश केल्यानंतर आपले एक छोटंसं निवासस्थान या ठिकाणी दिसून येतं. आता याच्यामध्ये वाळूच्या छोट्या छोट्या गोण्या भरून ठेवलेल्या आहेत. तर घर संवर्धनाचं काम वरती गडावरती चालू असेल या कारणास्तव ह्या गोण्या इथं भरून ठेवलेल्या आहेत. हे एक संवर्धनाचं काम अतिशय उत्तम या ठिकाणी चालू आहे. मित्रांनो, आपल्याला हा प्रथम बुरुज दिसतोय या किल्ल्यावरती, याचं नाव आहे वेताळ दरवाजा. हा दरवाजाची या ठिकाणी ही कमान आपल्याला दिसून येते, परंतु आता दयनीय अवस्थेत अशा ठिकाणी ही कमान आहे. दरवाजा वगैरे आपल्याला काही दिसणार नाही. तसेच हा जो बुरुज आहे त्या बुरुजाच्या पण सध्या स्थितीत दगडी मोठी मोठी जी दगड आहेत ती पूर्ण ढासळलेली आपल्याला दिसून येतात. ते त्यामुळे गड संवर्धन होणं किती गरजेचं आहे, काळाची गरज आहे. सर्व मावळ्यांनी, सर्व प्रतिष्ठांनी याचा विचार केला पाहिजे आणि सर्वांनी गडाला सहकार्य केलं पाहिजे.
गडाच्या माथ्यावरती आल्यावर आपल्याला या ठिकाणी चुना दिसेल. शिवकालीन बांधकाम नव्याने दिसून येण्यासाठी हा संवर्धनाचा एक प्रयत्न चालू आहे.
मित्रांनो, आपण या रस्त्याने येत असता वेताल दरवाजा पार करून जसे पुढे येता तसेच आपल्याला या मारुतीरायांचं दर्शन या ठिकाणी होईल. मारुतीरायाची जर आपण कृती पाहिली तर एक हात वर करून चापट मारतानाची कृती आपल्याला दिसून येते. तसेच मारुतीरायांच्या पायाखाली आपल्याला दैत्य आढळून येतो. म्हणजे थोडक्यातच दैत्यांचा नाश करण्यासाठी मारुतीराय आलेले आहेत. या मारुतीरायांची उंची साधारणपणे 8 ते 8.5 फूट प्रमाणे आपल्याला या ठिकाणी दिसून येते. ज्याप्रमाणे मारुतीरायांची कृती आहे त्याचप्रमाणे हे नाव त्याला देण्यात आलं आहे. मित्रांनो, ही पडझड झालेली जी वास्तू आपल्याला दिसतीये ही पुरातन काळातली ऐतिहासिक वास्तू आहे. तर या वास्तूचा सन्मान म्हणून या वास्तूवरती कोणीही मावळे ज्यावेळेस गड पाहायला येतात त्यावेळेस यावर बसू नये, ही काळजी आपण या ठिकाणी घ्यायची. आणि हे पडझड झालेले अवशेष आपण पाहू शकता. ज्यावेळेस इंग्रज आपल्या देशातून जाण्याच्या मार्गावरती होते तेव्हा हे सर्व गड महाराष्ट्रातील हे इंग्रजांनी काबीज केले होते आणि जाताना त्यांनी परत या गडांचा वापर कोणी करू नये म्हणून तोफा डागून सर्व ऐतिहासिक वास्तू उद्ध्वस्त केल्या आहेत. तसेच येणारा जो मार्ग आहे, येणाऱ्या ज्या कोरीव कातळात कोरलेल्या ज्या पायऱ्या आहेत त्या पायऱ्यासुद्धा त्यांच्याकडून तोडण्यात आलेल्या आहेत. नंतरच्या काळात आपण ह्या पायऱ्यांचं संवर्धन तसेच ज्या काही वास्तू थोड्या शिल्लक आहेत त्यांचं संवर्धन करणं गरजेचं आहे.
थोडंसं पायी चालत पुढे आलो आणि आम्हाला एक मोठं पाण्याचं टाकं लागलं आणि त्याच पाण्याच्या टाक्याच्या वर दोन छोटी छोटी मंदिरं तसेच काही गुहा दिसून आल्या. आम्ही या मंदिरात अथवा गुहेमध्ये जाण्याचा प्रयत्न केला, परंतु काही कारणास्तव या गुहा बंद होत्या. तेथे जाण्यासाठी मार्ग बंद केलेला आहे.
मित्रांनो, ज्यावेळेस आपण गड चढून वरती येतो त्यावेळेस आपल्याला बाले किल्ला लागतो. इथून आपण पुढे चढत गेलो की आपल्याला बाले किल्ला लागेल, परंतु त्याआधी आपल्याला इथे काही दृश्य दिसत आहे. आपण हे दृश्य पाहू शकता. तिथे मध्ये दगडी चुन्याचा घाणा या ठिकाणी आपल्याला दिसतो. याच्यामध्ये चुना तयार केला जायचा. आता चुना कशासाठी, तर तो गड बांधण्यासाठी वापरला जायचा. ज्यावेळेस गडाचे बांधकाम व्हायचे त्यावेळेस ते विटांच्या बांधकामासारखे नसायचे. जे दगड आहे एकाच्या वरती एक आपले दगड दिसतात, त्या दगडाला मधोमध एक होल असतं आणि त्या होलमध्ये तो चुना टाकला जातो. त्याचप्रमाणे त्या होलमध्ये वरचा जो दगड आहे त्या वरच्या दगडालाही त्या पद्धतीने आकार दिलेला असतो आणि त्या होलमध्ये तो पेस्ट केला जातो. त्यामुळे त्याची फिटिंग ही मजबूत होते. आजच्या काळातील अगदी चालू वर्षातील जरी बांधकाम पाहिलं तरी आपल्याला ढासळलेलं दिसतं, परंतु गेले 350-400 वर्षापासूनचे ते बांधकाम दिसतं महाराजांच्या गड किल्ल्याचे, अजूनही ठामपणे उभे आहे, ते आपल्याला यातून दिसून येतं. या घाण्याच्या चरामध्ये आपल्याला चुनखडी, वाळू आणि गुळाचे पाणी तसेच मेथीचे बिया, बेलफळ असे पदार्थ एकत्र करून हा चुना तयार केला जातो. त्यामुळे त्या चुन्याचा भक्कमपणा वाढतो आणि गड जो आहे, बांधकाम जे आहे ते भक्कम स्थितीत आपल्याला दिसून येते. मित्रांनो, कोणत्याही गडावरती आपण जात असाल तर आपल्याला असे मुके प्राणी या ठिकाणी भेटतात. तर तुम्हाला कधी रस्ता चुकले तर यांच्यासोबत राहायचं. हे रोज गडावरती येणारे मुख्य प्राणी आहेत. हे आपल्याला व्यवस्थित गडावर मार्ग दाखवतील आणि आणतील. यांचा रोड कधी चुकणार नाही. आणि तुम्ही जर काही खाऊ आणला असेल तर नक्की यांना देत जा. हे तुमच्याकडून काही अपेक्षा ठेवत नाहीत.
एका क्षणाचा आनंद या बाळाला आमच्याकडून भेटत होता. तो थोडासा भुकेला होता, त्यामुळे आम्ही डब्याला आणलेली चपाती त्याला खायला दिली आणि त्याने ते आनंदाने खाल्ली.
किल्ले बांधकाम करत असताना किती छोट्या छोट्या गोष्टींचा विचार करावा लागतो हे आपल्या इथं दिसून येते. गडावरती साठलेले पावसाचे पाणी आणि त्याचा निचरा काढून देण्यासाठी उंबऱ्याखाली केलेलं होल. या दरवाजेचा उंबरा ओलांडल्यानंतर आपल्याला एक भयानक नजारा दिसून येईल. पाण्याच्या वाफा चाललेल्या, पूर्ण कातळ्यामध्ये खोदून या गुहा तयार केलेल्या, तसेच पाण्याचे टाके. सद्यस्थितीत तिथे जाण्यास सक्त मनाई आहे, परंतु त्या काळी केलेले काम आपल्याला आजही व्यवस्थितरित्या दिसून येते.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. शिवाजी.
तटबंदीचे काही ढासळलेले अवशेष आम्हाला तिथे दिसून आले. हे थोडंसे घातकी होतं. जर चुकून कोणाचा पाय लागला तर काही अनर्थही होऊ शकतो. त्यामुळे काही दगडी शिळा आम्ही तिथून उचलल्या आणि व्यवस्थितरित्या त्याच्या जागेवर नेऊन मांडल्या.
आपण आजपर्यंत खूप गड पाहिले असतील, त्यामध्ये हरिहरगड असेल, कलावंतीन दुर्ग असेल अथवा भैरवगड असेल. हे गड किल्ले ओळखले जातात ते त्यांच्या पायऱ्यामुळं, जे आपल्याला 90 डिग्रीज पायऱ्या या मार्गाच्या भेटतात. त्याप्रमाणे हा तिकोना किल्ला सुद्धा काही कमी नाही, हे या ठिकाणी आल्यावरती आपण पाहायला भेटले. जर तुम्ही माझ्या मागे पाहत असाल तर हा पायरी मार्ग, हा सर्व कातळात खोदून काढलेला पायरी मार्ग आहे आणि ह्या पुरातनकालीन पायऱ्या आपल्याला दिसून येतील. आपण जर वरती पाहिलं तर हा 90 डिग्रीपेक्षा काही कमी अंतर नाही. आपण तिकोना किल्ल्याचा शेवटचा अवघड पॅच चढून वर येतो त्यावेळेस हे आपल्याला बुरुज लागेल आणि हे बाले किल्ल्याचं महाद्वार आहे. आता आपल्याला या ठिकाणी आज जायचंय, चला पाहू पुढे काय होते.
बालेकिल्ल्यावरती आल्यावर आम्हाला काही लेण्यासारखं दिसून आलं, म्हणून आम्ही तिकडे जायचं ठरवलं. जाताना वाट अतिशय भयानक होती. तिथे पोहोचल्यावर आम्हाला या कातळाचं काही वेगळंच रूप पाहायला भेटलं. कातळात कोरून गुहा तयार केल्या होत्या, त्या कदाचित राहण्यासाठी असेल. तसेच तिथे पाण्याचे टाकेही बनवलेले होते. पाणी जर आपण पाहाल तर अत्यंत स्वच्छ अशा स्वरूपाचं पाणी तिथे दिसून आलं. तळातील छोटी छोटी दगडी सुद्धा आपल्या डोळ्याला दिसतील एवढं क्रिस्टल क्लिअर पाणी तिथं होतं. मित्रांनो, गडाच्या तटबंदीला असे आपल्याला होल दिसतील. आपण कोणत्याही गडावरती गेलो तर आपल्याला असे होल हमखास पाहायला भेटतील. त्या होलला जंग्या असे म्हटले जाते. तर त्या होलमधून जर शत्रू आला तर त्याच्या अंगावरती गरम तेल अथवा गरम पाणी ओतले जायचे किंवा त्यातून बंदुकीचा माराही केला जायचा. त्यासाठी हे होल बनवलेले आहेत.
आपल्याला समोर दिसतोय हा आहे बालेकिल्ला. आपण आता बालेकिल्ल्यावर आलो आहेत आणि हे वातावरण तुम्ही या ठिकाणी तुम्हाला दिसत असेल, पूर्ण धुकं आले, पूर्ण धुकं. हे निसर्ग सौंदर्य आपल्याला गावाकडे पाहायला नाही भेटणार, त्यासाठी आपल्याला गड किल्ल्यावर जावं लागेल. तसेच निसर्ग सौंदर्याचंही भान ठेवलं पाहिजे आणि गड किल्ल्यांचंही भान ठेवलं पाहिजे. आपण गड किल्ल्यावर फिरण्यासाठी येत नाहीत, आपण याचा अभ्यास करण्यासाठी, आपल्या येणाऱ्या पुढच्या पिढीला याचे धडे देण्यासाठी आपण या ठिकाणी येत आहोत. सर्वांनी या ठिकाणी आल्यानंतर काहीतरी शिकून घेण्यासारखं आहे, त्यासाठी आपण इथे येत आहोत. मित्रांनो, हा बालेकिल्ला आहे. या किल्ल्याचं नाव तिकोना हे कशावरून पडलं असेल तर जर आपण ह्या किल्ल्याचा व्ह्यू पाहिला तर हा तीन कोनांनी वेढलेला आहे, त्यामुळे या किल्ल्याला तिकोना हे नाव दिलं आहे.
आता सतत पावसाच्या संततधारा ह्या अंगावरती कोसळत होत्या आणि आम्ही शेवटचा टप्पा म्हणजे बाले किल्ला चढायला लागलो होतो. अतिशय घसरणी वाट, जाण्यासाठी पायऱ्यांची अवस्था बिकट, अशा परिस्थितीत थोडंसं सावधानतेनेच आम्ही वर चढलो. फायनली आम्ही बाले किल्ल्यावरती आलो. वातावरण इतकं मस्त होतं, धुकेच धुके, समोरचा माणूसही अगदी दिसत नव्हता, एवढे प्रचंड प्रमाणात धुके. तसेच गेल्यावरती आम्हाला शंभू महादेवाचं मंदिर लागलं आणि विशेष म्हणजे या मंदिराच्या खाली कातळात कोरून केलेल्या गुहा आणि पाण्याचं टाका आम्हाला दिसून आलं. सर्वांनी आम्ही महादेवाचं दर्शन घेतलं. मंडळींनो, काही गोष्टी सांगायच्या झाल्या तर खूप वाईट वाटतं. त्या इंग्रज लोकांनी आपले गडकिल्ले, देवदैवत यांचा पूर्णपणे नाश केला होता. आपल्याला समोर दिसत आहे हे शिवलिंग, तसेच नंदी महाराज यांच्या मूर्त्यांचे अवशेष आपल्याला काही ह्या स्थितीत आज पाहायला दिसत आहे. हे फक्त त्यांच्यामुळे. ते असं करणं खूप चुकीचं आहे. आम्ही अजून थोडंसं पुढे चालत गेलो तेव्हा अजून एक मोठं पाण्याचं असं टाकं दिसलं. त्या टाक्यामध्ये पाण्याचा खूप मोठा साठा होता, परंतु गडाच्या वरील बाजूस असल्यामुळे ते टाके खाली होत नव्हते, त्याचा उपसा होत नव्हता. त्यामुळे ह्या परिस्थितीत आपल्याला हे पाणी दिसतं. हे पाणी सध्या वापरण्यालायकही नाही किंवा पिण्यालायकही नाही. आपण समुद्र सपाटीपासून किती उंचीवर आहोत हेही आम्हाला दिसत नव्हतं. आता वेळ झाली होती आमच्या जेवणाची. असं ठरवलं होतं की बाले किल्ल्यावरती जायचं, सर्वात वरच्या टोकाला, आणि तिथं जाऊन जेवण करायचं. ठरल्याप्रमाणे आम्ही तिथे जेवण केलं. गडावरती जे लोक फिरण्यासाठी येतात, ज्यांना गडाचं महत्त्व नाही, ते असे कारनामे त्यांचे असतात. कोणीतरी इथे येऊन जेवले, भजी खाल्ल्यात आणि सर्व भजी तसेच टाकून निघून गेलेत. ना साफसफाई ना स्वच्छता. अशा लोकांनी गडावर येणे शक्यतो टाळावे. आमचं जेवण झाल्यानंतर पूर्णपणे सफाई आम्ही तिथे केली आणि तिथून निघालो.
या किल्ल्याला तीन बाजू आहेत, त्यामुळे याला तिकोना किल्ला म्हटलं जातं. या तीन बाजू कोणत्या आहेत हे मी तुम्हाला दाखवतो. हे समोरचे जे तुम्हाला तीन वेगवेगळे टोक मी आता दाखवतोय ते त्याचे तीन बाजू आहेत. जास्त धुके असल्या कारणाने थोडंसं कमी दिसत असेल. गडाच्या माथ्यावरती काही प्राचीन खोल्यांचे अवशेष आपल्याला दिसत आहेत. पायऱ्या ओल्या असल्या कारणाने गड उतार होताना थोडं सावकाश यायचे. तसेच खिळ्याने साईडला वायर ठोकले आहेत, यांचा आधार घ्यायचा आणि मगच खाली यायचं. माघारी येत असताना मुंग्यांनी बनवलेली छोटीशी कलाकृती पाहायला मिळाली. गड कितीही छोटा असला तरी त्या गडावरती किमान 300 ते 500 लोक तरी राहतात. पण हा अंदाज घेता एवढी खोल्यांचे अवशेष आम्हाला वरती दिसले नाहीत, म्हणून आम्ही अजून थोडं पाहायचं ठरवलं. खाली येत असतानाच मारुतीरायाच्या शेजारी एक रोड दिसला आणि त्या रोडने आम्ही वरती आलो. तर तिथं आम्हाला अजून काही खोल्यांचे जुने अवशेष सापडले.